नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. राशन दुकानदाराचे एक दिवसीय धरणे आंदोलन, तहसीलदार यांना विविध मागण्याचे निवेदन, प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य करा. जालना जिल्ह्यातील मंठा येथे स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रलंबित मागण्या पूर्ततेसाठी तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी गुरुवारी दिनांक सत्तावीस रोजी मंठा तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले व मागण्याचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. मागील अनेक वर्षापासून राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रलंबित मागण्या सोडविण्यासंदर्भात शासनाने कोणतीच कारवाई केली नाही. यापूर्वी दहा जून दोन हजार चोवीस रोजी राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये राज्यातील स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत दुकानदाराच्या मार्जिनमध्ये पन्नास रुपयाची वाढ करण्याबाबत सकारात्मक चर्चा होऊन देखील शासनाने अद्यापपर्यंत निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्यातील सर्व तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. स्वस्त धान्य दुकानदारांच्या मार्जिनमध्ये क्विंटल मागे शंभर रुपयाची वाढ करण्यात यावी, शासकीय गोदामातून देण्यात येणारे धान्य वजन करून देण्यात यावे, तसेच खराब धान्य देण्यात येऊ नये, लाभार्थ्याची ई केवायसी प्रक्रिया निरंतर सुरू ठेवावी, यासह अनेक मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. या निवेदनावर मंठा तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष विठ्ठलराव काळे, उपाध्यक्ष शिवाजीराव बोराडे, कोषाध्यक्ष दादाराव हिवाळे, सचिव विठोबा कांगणे, अंसाबाई राठोड, मुरलीधर खंदारे, विष्णू उबाळे यांच्यासह सर्व स्वस्त धान्य दुकानदारांच्या सह्या आहेत. या एकदिवसीय धरणे आंदोलनात तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी सहभाग घेतला होता. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.